करतो या व्यासपीठावर यंदाचा भागोजी चॅरिटेबल दोन हजार चोवीसचा पत्रकारिता पुरस्कार तुम्हाला जाहीर करताना आम्हाला फार मोठा आनंद होत आहे. एकही शाहिरी बारी न करता सर्वदूर पोचलेला हा आवाज जेव्हा अशा व्यासपीठांवर गाजतो तेव्हा खऱ्या अर्थाने या पत्रकारितेचा गौरव होत असतो. ही पत्रकारिता, तुमची लेखणी, तुमचं धाडस कायम सुरू राहावं आणि तुमच्या माध्यमातून या पत्रकारितेला, लोककलेला, आमच्या परंपरेला चांगले दिवस येवोत यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. हा आवाज म्हणून तुम्ही कायम आमच्या पाठीशी, या लोककलेच्या पाठीशी आणि या लोकशाहिरांच्या पाठीशी उभे राहाल अशी आशा आहे. मी विनंती करतो की तुम्ही दोन शब्दात या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं, दोनच शब्दात.
धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि भागोजी चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेचा खरोखरच मी ऋणी आहे. विशेषतः राम सर यांचा खरोखर मी आभार मानेन की अशा समाजातील घटक एकदम म्हणजे प्रसिद्धीच्या बाहेरच असताना त्यातला हिरा उचलला हे त्यांचं खरं कसब म्हणावं लागेल. या ठिकाणी जो मला बहुमान दिला तो नक्कीच वाखाणण्याजोगा आहे आणि कौ कौतुकास्पद आहे. त्याच्या त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे. धन्यवाद.